तो नेता नक्की काय करतोय. मग ह्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जरी संघटना उभी केली होती, मग त्याची कास सोडून ते भरकटले का? आणि ह्या भरकटण्यामुळेच आज मराठी माणसाची टक्केवारी बत्तीस टक्क्याच्या आसपास आली आहे, जास्तीत जास्त पस्तीस ते छत्तीस टक्के प्रमुख मुंबईमधून. आणि तिथून जो बाहेर पडला मराठी माणूस तो हळूहळू उपनगरामध्ये आला आणि उपनगरामधून सुद्धा तो बाहेर फेकला गेला. का? याला कारण का? तर जमिनीचे भाव वाढले. लक्षात घ्या मित्रांनो, जमिनीचे भाव वाढले. आणि जमिनीचे भाव कोणी वाढवलेत, कसे वाढलेत, त्याच्या मागे कोणाचा हात होता, हे समजून घेणं गरजेचं आहे. या जमिनीचे मध्ये जमिनीवर ज्या इमारत्या उभ्या राहिल्यात, टोलेजंगी इमारत्या उभ्या राहिल्यात.